नारायणगडाचा फिरता नारळी सप्ताह जो आहे तो राक्षस भुवन तांबा या गावामध्ये होतोय आणि माझ्यासोबत या दरम्यान चर्चा करण्यासाठी Shivaji Maharaj माझ्यासोबत आहेत. महाराज, किती वर्षाची परंपरा आहे पूर्ण या सप्त्याला?
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडाची ही अनादी परंपरा आहे. गुरुवर्य महंत नगद नारायण बाबांची तपश्चर्याची ताकद आहे. डोंगरपूर्वी अरण्य होतं, परंतु तपाची ताकद काय तयार होती या नारायणगडाची महती आज दिसत आहे. ही अनादी परंपरा आहे. गुरुवर्य महंत नगद नारायण महाराजांनी ही परंपरा घालून दिलेली आहे.
जे राक्षस भुवन तांबा या गावातले ग्रामस्थ म्हणाले की आम्ही या अगोदरमध्ये देखील नारळाच्या प्रयत्नामध्ये होतो हा सप्ताह घेण्यासाठी, मात्र आत्ता योग आला, ते नेमकं काय चर्चा वगैरे ग्रामस्थांची झाली?
या ठिकाणी आमच्या काळात त्यांनी सुद्धा बरेच प्रयत्न केले. गुरुवर्य महंत महादेवबाबांच्या काळामध्ये बरेच प्रयत्न केले, परंतु ज्याने नंबर लावला ती जागा सोडित नाहीत. आता आमचे 2040 पर्यंत नारळ गेलेले आहेत. म्हणून या सर्व ग्रामस्थांनी या नारळी सप्ताहासाठी नंबर लावण्यासाठी 15 ते 20 वर्ष घालवले. त्यांचा हा 150वा सप्ताहाची पूर्णाहुती म्हणून या नारळी सप्ताहाचं नियोजन केलेलं आहे. वार्षिक सप्ते त्यांचे 150 वर्षापासून, यावर्षी 150 वर्षे झालेत आणि त्याचा समारोप म्हणून हा नारळी सप्ताह त्यांनी घेतलेला आहे.
ह्याच्यामध्ये एवढं नियोजन लवकरात लवकर केलं, बारकाईनं तुम्ही इथं बसून आहेत, अभ्यास करतायत, बारकाईनं तुमचं पण लक्ष आहे, कशा पद्धतीमध्ये नियोजन करतायत आणि काय नेमकं प्रतिक्रिया यांच्या या नियोजनाबद्दल?
आता हे छोटंसं लग्न असलं तर 6 महिन्यापासून नियोजन असतंय. आता हा कुंभमेळा आहे, या नियोजनासाठी या ग्रामस्थांचे एक वर्षापासून ही तयारी आहे आणि आम्ही सुद्धा येऊन जाऊन त्यांना मार्गदर्शन करून हे नियोजन करण्यासाठी त्याला 2 रुपये लागतात, मग त्याचं नियोजन काय, समाज गोळा झाला पाहिजे त्याचं नियोजन काय, याला अनेक प्रकारचे नियोजन करत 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 ही नगद नारायणाची शक्ती अशी निर्माण झालेली आहे. आणि ग्रामस्थांनी सुद्धा तनाने धनाने मनाने कायाने वाचेने प्राणपणाला लावले. गाव नुसतं झुलत आहे आणि परिसरातील 10 गावं सेवा करण्यासाठी इथं रोज उभे आहेत.
हे सेटअप जर उभं करायचं म्हणलं की जसं आपण खर्चाचा विषय केला, या 2-3 दिवसामध्ये किती वर्गणी वगैरे जमा केली, असं बारकाईनं वगैरे माहिती घे.
हे 2-3 दिवसाची वर्गणी नाही, हे वर्षापासून नियोजन चालू आहे. मग त्या ग्रामस्थांनी कशी नियोजन करायचं मीटिंग ठरवलेली आहे. शेतीवर किती, माणसावर किती, त्याचप्रमाणे इथं मंडळी काही येतात ते 2 रुपयेसुद्धा या सप्ताहाला दान म्हणून दिल्याशिवाय जात नाहीत. म्हणून ग्रामस्थ अधिक अनेक येणारे भाविक मिळून ही देणगीचं स्वरूप तयार होत असतं.
बाबा, खरं पाहिलं तर तुम्हीच हे जे नारळी सप्ताह चालू आहेत याच्या माध्यमातून एक संप्रदायाचं वातावरण जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही टिकून धरतायत. चांगलं भावनेचं वातावरण गावागावामध्ये निर्माण होतं या सप्त्याच्या माध्यमातून. मात्र आता जे काही या ठिकाणी बाहेरून भाविक येत आहेत, कारण की महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय बनलेला आहे हा नारळी सप्ताह, बाहेरून जे भाविक येतात त्यांना काय आव्हान असणार आहे किंवा काय सांगणार?
आता बाहेरून येण्यासाठीच सर्व त्यांची सेवा घडावी हा अंतःकरणामध्ये वेध या ग्रामस्थांचा आहे. त्याच्यासाठी डॉक्टरची टीम तयार केलेली आहे, पाण्याची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, स्नानाची व्यवस्था आहे. म्हणून भाविक बाहेरून येणारे ही जिम्मेदारी ग्रामस्थांनी घेतलेली आहे. कुठंसुद्धा आता तुम्हाला हे पाण्याचे जार दिसतात, हे का आपोआप इथं आलेले आहेत का? असं नियोजन केलेलं आहे की येणारे सुद्धा तोंडात बोट घालून आश्चर्य करतात. एवढा मोठा मंडपच 200 बाय 250चा, 250 बाय 300चा तर नुसता मंडप आहे, 17 लाखाचा तर नुसता मंडप आहे. मग बाकी खर्च हे काय, ही जिम्मेदारी ग्रामस्थांनी घेतलेली आहे.
एक गडांचे महंत म्हणून तुम्हाला काय काय जिम्मेदारी असतात, काय नेमकं चर्चा वगैरे ग्रामस्थांसोबत करावे लागतात, कधी सूचना वगैरे देण्याची वेळ येते?
सूचना ह्या चालूच असतात. अगोदर लग्नाला 6 महिने मीटिंग असतात घरच्या, तशा ह्या मिटिंगा चालू आहेत. आणि हा गडाला एवढी मोठी गर्दी याला एक कारण आहे. हा नारायणगड सर्व जाती धर्माचा गड आहे, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा हा गड आहे. प्रत्येकजण म्हटला पाहिजे हा माझा गड आहे.
याच्यावरून एक चर्चा आपण करूयात. खरं पाहिलं तर मग तर मीडियावरच असं वेगवेगळं दिसतंय, मात्र प्रत्यक्षात पूर्ण सर्व जाती धर्माचे लोक या सप्त्यामध्ये एकत्रीकरण येत आहेत.
आता हे बाहेर आपापल्या मनाने चर्चा करत असतात, पण तुम्ही सर्व मीडियावाले मंडळी, पत्रकार मंडळी, दसरा मेळावा तर तुमच्या पाहण्यात ऐकण्यात असेल ना.
एक या महाराष्ट्रातला एक नंबर दसरा मेळावा झाला, इतका समाज, त्याला कारण सर्व जाती धर्माचा गड आहे आणि सर्व जाती धर्म या गडावर दसरा मेळाव्याला आले होते. म्हणून तसं इथं सुद्धा संध्याकाळी येऊन पहा किती समाज असतो. हा का नुसता मराठा समाज नाही, सर्व जाती धर्म या अखंड हरिनाम सप्ताहाला माझं म्हणतात आणि म्हणून सर्व जिल्हा या ठिकाणी प्रत्येक दिवशी या अखंड हरिनाम सप्ताहाला भेट देतोय.
पुष्पवृष्टी जे आहे ते हेलिकॉप्टरनं झाली, या अगोदर कधी हेलिकॉप्टरनं झाली होती?
झालं ते आमचे जन्मभूमी ज्याची नगद नारायण बाबाची जन्मभूमी आहे त्या ठिकाणी सुद्धा अशीच पुष्पवृष्टी केली आम्ही. आम्ही अनेक वर्षे ग्रामस्थांना प्रतिबंध करतो, बाबा हे गरिबाचे 2 रुपये योग्य योग्य कारणाला लागले पाहिजे, हे आम्हाला आवडत नाही, हे करायचं नाही, आम्ही सुद्धा प्रतिबंध करतो. पण ही जन्मभूमी असल्यामुळे सुरळेगाव याच्या मागचं वर्ष ते ग्रामस्थ म्हणले हा सप्ताह आगळा वेगळा झाला पाहिजे, ही नगद नारायणाने ही परंपरा चालू केली म्हणून त्यांना परवानगी दिली आणि म्हणून हे ग्रामस्थांनी आग्रह धरला. तिथं कसं झालं, असंच आमचा पुष्पवृष्टी हेलिकॉप्टरने व्हायला पाहिजे.
जे स्वागत जे झालं, जी तयारी जी केली होती त्या तयारी संदर्भात काय नेमकं प्रतिक्रिया आहे?
आता तयारीच ज्याने पाहिलं ती कशी केली असन, तोंडात बोट घातलं लोकांनी. इथं जवळजवळ 5-7 किलोमीटर समाज बाहेर, 9-10 प्रकारचे नुसते वाद्य होते आणि मग काय शो केलता पाहिल्यानंतर कळलं असेल की यांनी कसं नियोजन केलं. आणि इतका पहिल्याच दिवशी इतका समाज आलता की ते मोजण्यासारखे नाही. तुमचे मीडियावाले होते आणि जरांगे पाटील सुद्धा पहिल्याच दिवशी पुष्पवृष्टी करण्यासाठी आले होते.
जरांगे पाटील आणि तुम्ही रथामध्ये बसलेले पाहायला मिळालात आम्ही ऑनलाईनच्या माध्यमातून, हेलिकॉप्टरमध्ये देखील होतात. काय नेमकं काय चर्चा झाली तुमच्या दोघांमध्ये या सप्त्या संदर्भात?
आमची चर्चा काय नाही, आम्ही काही आग्रह करत नाहीत त्यांना. या ग्रामस्थांनी आग्रह केला की तुम्ही सुद्धा आमच्या अखंड हरिनाम सप्ताहाला फुलं टाकण्यासाठी आलंच पाहिजे. आम्ही आग्रह केला नाही. ते म्हटले बाबा हे जर अर्ध्या तासातलं नियोजन केलं तर मला वर्षभर तोंड द्यावं लागन विरोधकाला, मी येत नाही. त्यांनी नाकार दिला होता, पण सर्व ग्रामस्थ गेले आणि आग्रह करून त्यांना तब्येत बरोबर नसताना सुद्धा आली.
चर्चा वगैरे झाली हेलिकॉप्टरमध्ये बसल्याच्या नंतर, रथामध्ये बसल्याच्या नंतर ग्रामस्थांनी केलेली तयारी या संदर्भात काही थोडीफार चर्चा?
चर्चा आमची काय नाही, पाहिल्यानंतर चर्चा न करण्यासारखं आणि वातावरण तयार होतं. इतका समाज ऊन म्हणतोय मी, तरी समाजाने आपला संसाराचा सर्व व्याप बाजूला सारून या पहिल्या दिवशी या दिंडी सोहळ्यामध्ये हजर झाले आणि सर्व समाज पुष्पवृष्टीसाठी सुद्धा हजर होता.
महाराज, या 2 दिवसामध्ये कोणाकोणाची कीर्तन पार पडली?
आता या ठिकाणी पहिल्या दिवशी माऊली महाराज पठाडे कर्जत यांचं कीर्तन झालं. रात्री जालन्याचे महाराज चांगदेव महाराज काकडे आणि आज आळंदीचे महाराज आहेत उमेश महाराज दशरथे, असे मोठमोठे कार्यक्रम आहेत. रोज समाधान महाराजाची कथा आहे, भागवत कथा, प्रवचन होतात, हरिपाठ, भजन, कीर्तन चालूच लागूनच चालूच कार्यक्रम, बंद नाहीत कार्यक्रम.
या तरुणांमध्ये मी बारकाईनं लक्ष केलं, मोठा उत्साह आहे, मोठी ऊर्जा येते काम वगैरे करण्याची, इथं सेवा देण्याची. एवढी ऊर्जा या तरुणांमध्ये उपलब्ध होईल, निर्माण होईल असं वाटलं होतं?
आमचा अनुभव आहे परमार्थातला, नगद नारायणाच्या शक्तीचा. मुलं जिम्मेदारी खांद्यावर टाकल्यानंतर ती करावीच लागते. तशा अगोदर या तरुणाच्या मिटिंगी घ्याव्या लागल्या. तुमची ही जिम्मेदारी आहे, तुम्हाला हे काम करावंच लागणार, नाही तर मुलं जर त्यामध्ये उतरले तर कामच करतात. आमच्या सर्व गावातला अनुभव आहे. आणि त्यांनी जर अंग काढून घेतलं तर हे कार्यक्रम होतेत का? अजिबात होणार नाही. यामध्ये महिला मंडळाचा सिंहाचा वाटा आहे, तरुणाचा सिंहाचा वाटा आहे आणि बाहेरच्या परिसरातील मंडळीसुद्धा आपापल्या परीने इथे सेवा करतात, येतात, झाडून काढतात, पंक्ती वाढतात, अशी सेवा करतात.
प्रति दरवर्षीचे नारळी सप्ते होत असेल, शेवटचा प्रश्न आहे, मात्र या वर्षीच्या नारळी सप्त्याचं काय वेगळं पण तुम्हाला दिसून येईल?
आता ही संघटनेची ताकद आहे, गावाची संघटना ज्याला म्हणतात, परिसराची संघटना ज्याला म्हणतात. प्रत्येक वर्षी ही प्रतिक्रिया सप्ताहाची आहे, परंतु छोटंसं गाव असूनसुद्धा या आगळं आणि वेगळं या नारळी अखंड सप्ताहाला स्वरूप तयार होत आहे. कारण 10 किलोमीटरवरच भगवान बाबाचा सप्ताह आहे आणि इथं नारायणगडाचा सप्ताह आहे, तरी पण दोन्ही सप्ताहामध्ये सर्व समाज आणि धावूनच येत आहे आणि सेवा करत आहे.
आम्ही पण बघितलं, तिथं पण बरेच मराठा समाजाचे गावं आहेत, तिथं भाकरी वगैरे नेऊन देत आहेत. इकडं इकडं OBC समाजाचे काही गावं असतील, ते मध्ये एकमेकांना मिळून मिसळून राहणारे हे सप्त्याचे कार्यक्रम जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये यावर्षी लक्षवेधीच ठरणार आहेत असं मला वाटतं.
सप्ताह करायचे याच्यासाठी देवदेवच करायचा, व्यवहार करायचा आणि परमार्थ करायचा. मग सर्व समाज, जाती समाजाला संघटित करून चाललं पाहिजे त्याच्यासाठी सप्ताह करायचा. सर्व समाज एकत्रित झाला पाहिजे त्याच्यासाठी समाज सप्ताह करायचा आणि एकमेकाला प्रेमाचं वात्सल्य दिलं पाहिजे त्याच्यासाठी हे नारळी सप्ताह करायचे असतात.
धन्यवाद. हे होते Shivaji Maharaj आणि या नारळी सप्त्यादरम्यान त्यांच्यासोबत झालेली दिलखुलास चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स या नारळी सप्त्या संदर्भातली मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य जुमडिया, बीड.